आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय याच्या वतीनं आणि संपूर्ण गेवराई तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं गेवराई तहसील कार्यालयासमोर जे काही संजय गांधी निराधार योजना आहे त्याच्या माध्यमातून, त्या समितीच्या माध्यमातून कशा पद्धतीनं लूट केली जाते आणि पात्रला अपात्र, अपात्रला पात्र, जो पैसे देईन त्याचं नाव त्याच्यामध्ये येणार, अशा पद्धतीचं एक जगजाहीरपणे त्या ठिकाणी निराधारांची लूट केली जाते. 8,000पेक्षा जास्त पात्र लाभार्थ्यांनी अर्ज तहसीलमध्ये केले आणि त्याच्यापैकी 1,500पर्यंतच पात्र या लोकांनी ठरवले. ते कसे ठरवले ते गेवराई तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये गावागावामध्ये त्या ठिकाणी निराधार असतील, अपंग असतील, शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबीय असतील, या सगळ्यांना या गोष्टी या कळालेल्या आहेत. जो पैसे देईल तो पात्र, अर्ज पात्र कोणते आहेत त्या अर्जदारांची सगळी यादी ही दलालाच्या माध्यमातून बाहेर जाते आणि ते दलाल एका एका लाभार्थ्याकडे जातात. तुम्ही 1000 द्या, 2000 द्या, 5-5 हजार रुपयापर्यंत अशा पद्धतीनं निराधारांकडनं ही समिती जी काही आहे ती लूट करत असेल आणि आम्ही अशा पद्धतीनं काही आंदोलन केलं, यांना जाब विचारायला गेलं की परत गावागावामध्ये जाऊन हे दलाल असतील, ह्यांचे दलाल असतील, हे लोक असतील, हे लोक या निराधारांची दिशाभूल करतात, लोकांची दिशाभूल करतात, लोकांमध्ये संभ्रम निर्माण करतात, अफवा पेरतात की बाबा हे अशा अशा पद्धतीने ह्यांनी आंदोलन केलं म्हणून तुमचं रद्द झालं, तुमचं होऊ शकलं नाही. असोत आमचा लढा एवढाच आहे, तुम्ही पात्र कोणते केले याच्या बाबतीत आम्हाला काय म्हणायचं नाही त्यांच्या बाबतीत, परंतु एवढ्या मोठ्या संख्येनं हजारो जे काही पात्र लाभार्थी आहेत आणि जे खरे आहेत त्या लोकांना तुम्ही जर अशा पद्धतीनं या अनुदानापासून वंचित ठेवत असाल तर हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी चालू देणार नाही. समितीचं कामकाज हे अतिशय चुकीच्या पद्धतीनं चालू आहे. या समितीला सुद्धा कशा पद्धतीनं आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी राज्यामध्ये सत्तेत आहे, वाटेकरी आहे, पण याचा अर्थ असा नाही की आम्ही लगेच मित्रपक्ष आहेत म्हणून हे करतील ते आम्ही बघत राहू. ती युती आहे, परंतु हिथं 9.5 वर्षामध्ये या गेवराई तालुक्यामधील शहर असेल, ग्रामीण भागातील जे काही वंचित घटक आहेत यांची एक प्रकारे ज्या हेळसांड जी चालू आहे याचा कुठंतरी जाब आम्हाला विचारावा लागणार. ही समिती बरखास्त करण्याच्या बाबतीत सुद्धा आम्ही या बीड जिल्ह्याच्या पालकमंत्र्याला आमची आग्रही मागणी त्या ठिकाणी असणार आहे. आणि आत्ताच आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलंय, जे तुम्ही चुकीच्या पद्धतीनं पैसे न दिल्यामुळं अपात्र ठरवलेत त्याची शहानिशा करा. ते योग्य लोक आहेत, पात्र लोक आहेत आणि त्यांचा या अनुदानासाठी जे काही आहे समाविष्ट करा. संजय गांधी निराधारमध्ये यांचा समाविष्ट येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर जी काय प्रक्रिया असेल त्या प्रक्रियेनं करा. आणि समितीच्या बाबतीत तर आम्ही त्या ठिकाणी पुढं शासनाकडं, सरकारकडं ही समिती बरखास्त करण्याच्या बाबतीत आम्ही पाठपुरावा करणार आहोत.
धन्यवाद राजू.